काढा तुम्हीच म्हणता सरकार तुमचं पोलीस तुमचे पैसे तुमचे काय एड पडत पे समजत कामाला शंभर टक्के ही दंगल पुरस्कृत आहे सरकारचं काही निवडणुका आल्या हे काही ना काहीतरी उकडून काढायचं काम हे सगळे कावेत कबर कुठे दिशी संभाजीनगर दंगले होतात नागपूरला उकडून फेका मानतात तुम्ही सरकार वर तुमचं खाली तुमचं गोर गरिबांना अडचणीत आणायचं बस काही करायचं नाही आणला दुसरं शंभर टक्के ही दंगल पुरस्कृत आहे सरकारची सरकारच्या म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या त्यांना असल्याच्यात लयखंड निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेले हे तर डोळ्या आहे तिथं कुठं मरता का तुम्ही तिथं नाही जमत का तुम्हाला ते कोण नागपूरचा हे पळून पळून लावला कोरटकर परत तो सोलापूरचा एक हे तुम्हाला हे नाही का मध्ये टाकताय हे नाही का अपमान जिजाऊंच अपमान केलेलं किती येतं सोशल मीडियावरती ते नाही का दिसत तुम्हाला तिथं हिंदुत्व जळत का तुमचं अरे आहेत ना चुकल्यावर आम्ही आहेत ना आधी मान आम्ही देतो तुम्ही हे चुकीचं निवडणुका तोंडावर ठेवून ह्या गोष्टी करणं काहीच उपयोगाचं नाही आता रक्षणच हे करते तिथं आता तुम्हीच दाखवलं मी कालच तुमच्याकडे बघितलं सगळं पोलिसच पोलीस पू तिथं काढा तुम्हीच म्हणता सरकार तुमचं पोलिस तुमचे पैसे तुमचे काय एडपड समजे का आम्हाला बरं त्या पहिल्या ते ऐकलं मी तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी ते केले म्हणजे त्या सरकारने कोणच्या पहिल्या काँग्रेस आणि त्यांनी केले अरे ते मूर्ख होते मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना ते मूर्ख आहेत आणि तुम्ही कोण आहेत मग तुम्ही मूर्खच खबर हटवली पाहिजे असं हटवली अरे सरकारच तुमचं आहे खबर हटवली पाहिजे मी म्हणतो सरकारच तुमचं आहे आपल्या मत काय अरे महामाताला काय किंमत आहे हटवली पाहिजे असं वाटत अरे महामाताला किंमतच काय हटव मारणार सरकार मध्ये साधा साधा प्रश्न आहे मनात आणलं तर होऊ गोर गरिबांना अडचणीत आणायचं बस काय करायचं नाही आणला दुसरं आणि निवडणुका मारून न्याय आता राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचा प्रश्न आहे संतोष देशमुखांचा प्रश्न आहे अनेक बलात्कारांचे प्रश्न आहे हे सगळे हटवण्यासाठी लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी सरकार काय करीन ना दादा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे लिखी दिले गॅजेटर लागू करतो नाही लावले हैदराबादच्या गॅजेटर पासून सातारा संस्थान बॉम्बे किंवा गव्हर्नमेंटच्या गॅजेटर पासून नाही लागू केले एकही केस आतापर्यंत पावणे दोन वर्षात मागे घेतली गेली नाही घेतो म्हण खोट्या केशस लाखो मराठा आंदोलकावर गेला असं त्याच्या सुद्धा होणार म्हणून सावधरा म्हणतो लोकांना ज्या दिवशी ते चुकतील ना त्या दिवशी बघू ना ज्या दिवशी चुकतील ना त्यावेळेस बघू ना कारण त्यांना जर कुठं प्रेम आहे आणि नसावं मुस्लिमांनाही आव्हान करतो तुम्हालाही प्रेम त्याच्याबद्दल नसावं तुमच्या दैवता देवाबद्दल कोण आहे त्याच्याबद्दल ठीक आहे तुम्हाला असण्याचं काय कारण नाही आणि त्याच्या दंगली जर कोणी चुकला असेल ना टाका ना मधी त्यात दुमत नाही पण सरकारने पुरस्कार दंगली घडून करून आणून राजकारण करून अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नावर ना विरोधक आक्रमक होता ना सत्ताधारी पण आता या दंगलीवरून मात्र विरोधक आणि सरकार दोघं मिळून भांड करतात हे सगळा देखावा आहे हे एकाच मालेचं म्हणित उद्या सगळे तुम्हाला एकत्र दिसणार आहे आणखीन एक तुम्ही मला वाटतं महिना सुद्धा जातो की नाही काय की हे सगळे एका बाजून दिसणार आहे टोटल मग जनतेचे जा डोळे उघडणार आहेत सगळे पक्ष जा एका जागेवर आले खोटं नाटक सगळं खोटं नाटक काय असं म्हणतात की फडणवीसांची जी आहे भूमिका जी आहे, आहे नाही ते ते, ते राजकीय स्टेटमेंट त्यांचे त्यांच्या वैयक्तिक एक दोघांचे एकमेकांच्या फायद्याचे त्याच्यावर मी नाही बोलणार पण मला जे जनतेबद्दल वाटतं तेच मी बोलणार सरकार तुमचं आहे तुम्हाला कबरच काढायची तुम्ही काढू शकताय वर तुमचं खाली तुमचं पैसे त्यावेळेस जर त्या काँग्रेस बेसरमाने चूक केली असली तर दुरुस्त करायला तुम्हाला ते मूर्ख होते तर तुम्ही नाही येत ना मग आणि तुम्ही काढत नाही त्यात अर्थ तुम्हीच मूर्ख आहेत पण तुम्ही गोरगरिबांना झुंजवताय हे मात्र सत्य गोर गरिबांनी सावध व्हावं एवढं म्हणणं आहे माझं आणि सावध राहिलं पाहिजे यांना दंगली घडून फक्त निवडणुका करायच्या शेतकऱ्याची एकर जमाफी करू शकत नाहीत हे मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे महिलांवरील होणारा अत्याचाराचाही प्रश्न सोडू शकत नाहीत यांना फक्त नाटकबाजी करायची निवडणूक आता महानगरपालिका जिल्हा परिषदा डोळ्यासमोर ठेवू शिंदेची शिवसेना आता प्रदर्शन करते विधानसभेत आणि सांगतायत की औरंगजेबची कबरी काढा म्हणजे त्यावर अक्षरशः प्रदर्शन सुरू आहे आतमध्ये मी आता सांगितलं ना मी आता सांगितलं ना तुम्हाला वरती येत खाली ती येत काढायचे असं ते एका मिनटात काढू शकते पैसे देते पोलिस तर मरणाची आणि मग हे काढायचे म्हणतात काय याला लोकांना तेवढी अक्कल आहे मी समजा एखादी घटना बोलतोय तुमच्याशी करायची म्हणतोय आणि लोक मीच पाठवतोय ते संरक्षण म्हणून ही काय एवढे दूध केले लोकांनी कबर काढायचं सरकार म्हणतोय आणि पोलिस कोणाचे स्वराज्य महाराष्ट्रात होणार नाही कारण गरीबाचं कल्याण करायची सरकारची इच्छा नाही आणि विशेष करून फडणवीस साहेबांची नाही त्यांना फक्त गोड बोलून निवडून यायचं मराठ्यांच्या मतं घ्यायचं मराठ्यांच्या मताच्या जीवावरती सत्ता भोगायची कारण यावेळेस मराठ्यांशिवाय सत्ता आलेली नाही ब्रह्मदेवाला तरी आमच्या सरकारला कोणी काय लावू शकत नाही ब्रम्हदेवायचं गर्वू नाही इतका गर्व होऊ नाही इतका गर्व बरा नाही आता एक प्रश्न असा आहे की तिथं विधानसभेमध्ये गोंधळ सुरू आहे हल्लाबोल सुरू आहे तिकड नागपूरमध्ये दंगल झालेली आहे त्याच लोन आता ह्या सगळ्या सगळ्यावर महाराष्ट्रात शक्यता नाही गोंधळ करणाऱ्या सह करायला लावणाऱ्यांना सुद्धा आव्हान आहे की लोकांना रोजीरोटीला लावायचं बघा आता हे काय बुरगा काही निवडणुका आल्या का हे काही ना काहीतरी उकरून काढायचं काम होत समाजानं सावध होणं गरजेचं आहे समाजानं सावध राहणं गरजेचं आहे विशेष करून मराठ्यांच्या पोरांनाही सावध राहणं गरजेचं आहे हे सगळे काव्य आहेत हे सगळे काव्य कबर कुठे त्याची नगर दंगले होत्यात नागपूरला उकडून फेका मानता तुम्ही सरकार वर तुमचं खाली तुमचं दोन, सा दोन, आ, आ, दोन हजार बावीस तेवीस ला दोनशे साठ लाख रुपये तुम्ही सॉरी दोन लाख साठ हजार तुम्ही देत कबर काढा तुम्हीच मानता त्याला इथंच गाडलं रे आमच्या राजांना ज्यांनी ज्यांनी दुःख दिलं त्याला इथं संताजी जा धानाजींना सुद्धा गाडलं तिथं सुट्टी नाही चुकल्यावर